नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वेत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य स्मारक उभारण्याचे काम सुरू आहे. या मार्गात डॉक्टर बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण पूर्वेत भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या सर्व भीम अनुयायी यांना भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गणपत गायकवाड यांनी शुभेच्छा दिल्या, तसेच त्यांना पाणीचे वाटप केले. आमदार गणपत गायकवाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक व्हावे यासाठी नऊ वर्ष पाठपुरावा केला. त्या पाठपुरावाला यश आले असून या स्मारकासाठी आमदार गणपत गायकवाड यांनी पन्नास लाखाचा निधी दिला होता. तो निधी आजतागायत महापालिकेकडे पडून आहे. स्मारकासाठी त्या निधीचा वापर करण्यात यावा अशी मागणी आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी केली आहे.
आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचे अनावरण होत आहे. त्याबद्दल मी सर्व आंबेडकर अनुयायांना स मनपूर्वक धन्यवाद देते व शुभेच्छा देते व हे भव्य स्मारक व्हावे ही आम माननीय आमदार गणपत गायकवाड यांची इच्छा होती, ती पूर्ण झाली. त्याबद्दल मी पुन्हा त्यांना शुभेच्छा देते व धन्यवाद देते. आणि ही आमदार गणपत गायकवाड साहेबांनी जे दोन हजार नऊपासून ज्या या स्मारकासाठी प्रयत्न करून आणि हे करून जे पन्नास लाखाचा जो निधी पास करून घेतलेला तो हे आजही महानगरपालिकेत पडून आहे. त्याबद्दल आयुक्त सा आणि आयुक्तांना माझी एक विनंती आहे की कल्याणपूर येथील तिसाई देवीच्या जो यात्रेसाठी लाखो भाविक येत येत असतात. आप आपणाला विनंती आहे की हा मा महानगर गॅस, वोडाफोन, जिओ यांचे रस्त्या शेजारी जे काम सुरू आहे ते आई तिसाई यात्रेच्या आधी त्याने पूर्ण करून द्यावा व दुरुस्ती त्याची व्यवस्थित करून द्यावी. त्याबद्दल मी त्यांना विनंती करते.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three two.